पाणीपुरी खाणं हा बहुतेकांचा वीक पॉइंट असतो. पाणीपुरी खायला आवडत नाही अशी व्यक्ती दुर्मिळच असेल, पण हीच पाणीपुरी खाणं जळगावच्या चोपडा गावातील लोकांना फार महागात पडलं. आठवडे बाजारात पाणीपुरी खाल्ल्याने सुमारे ऐंशी जणांना विषबाधा झाल्याची धक्कादायक घटना जळगावच्या चोपडा तालुक्यातील कमळगाव येथे घडली आहे. विषबाधा झालेल्या नागरिकांमध्ये काही लहान मुलांचाही समावेश आहे. चोपडा तालुक्यातील पिंपरी, चांदसणी, कमळगाव येथील रुग्णांचा समावेश असून पाणीपुरी खाल्ल्यानंतर त्यांना उलट्या, जुलाब, पोटदुखी असा त्रास झाला. त्यांच्यावर नजीकच्या अनेक रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सर्वांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती मिळत आहे. मिळालेल्या माहितीनुसार चोपडा तालुक्यातील कमळगाव येथे सोमवारी आठवडी बाजार होता. त्यामुळे कमळगाव येथे चांदसणी, मितावली, पिंपरी तसेच पिंपरी तसेच आजूबाजूच्या खेड्यातील ग्रामस्थ बाजारासाठी आले होते. आजूबाजूच्या परिसरातील अनेक गावकरी या बाजारासाठी आले होते. त्यापैकी काही जणांनी बाजारातील पाणीपुरी विक्रेत्याकडे जाऊन पाणीपुरीचा स्वाद घेतला, तर काहींनी घरी खायला पार्सल नेले. मात्र त्यानंतर काही वेळातच अनेक लोकांना त्रास होऊ लागला. अनेकांना मंगळवारी सकाळी उलट्या, जुलाब, पोट दुखण्याचा त्रास जाणवू लागल्याने त्यांनी खाजगी रुग्णालयात धाव घेतली. सुमारे ऐंशी जणांना विषबाधा झाल्याचे समोर आले. यामध्ये लहान मुलांची संख्या सर्वाधिक असल्याचे समजतंय. आतापर्यंत जवळपास ऐंशीहून अधिक रुग्णांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. त्यानंतर सत्तर पैकी तीस रुग्णांना चोपडा येथे उपजिल्हा रुग्णालयात तसेच इतर रुग्ण खाजगी व जळगाव जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले. रात्री सुमारे दहा रुग्णांवर अडावद येथे उपचार सुरू होते. पाणीपुरीमुळे त्रास झाल्यावर सोमनाथ जगन कोळी यांनी पोलीस स्टेशनला लेखी जबाब दिला आहे. या घटनेची गंभीर दखल घेत शिवसेनेचे आमदार लता सोनवणे यांनी तातडीने रुग्णालय गाठले आणि रुग्णांची विचारपूस केली. तसेच घडलेल्या घटनेची माहिती जाणून घेत रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना योग्य ते उपचार करण्याच्या सूचना केल्या.